नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठीचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. कालपासून ही प्रक्रिया सुरू झाली. तसं ऑफिशियली तेवीस तारखेपासून ही प्रक्रिया सुरू झाली, परंतु तेवीस तारखेला वेबसाईट काही व्यवस्थित काम करत नव्हती. कालही दुपारनंतर वेबसाईट काम करत नाही आहे. आज सकाळीसुद्धा ही वेबसाईट काम करत नाही. आज आहे पंचवीस जुलै. साधारण दरवर्षीचा अतिशय वाईट अनुभव या सी ई टी सेलच्या वेबसाईटचा आपल्याला येतो आणि कधी याच्यामध्ये काही फरक पडताना आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळं सगळ्यांचीच यामुळे तारांबळ होते, विद्यार्थ्यांची तारांबळ होते, पालकांची पण हरासमेंट होते आणि सोबतच ज्या सेवा देण्याचं कमिटमेंट आम्ही तुम्हाला देतो त्यासाठी जे आमच्याकडे एनरोल झालेले पालक असतात त्यांनाही त्याचा त्रास होतो. अर्थात आम्हाला होतो, पण आम्ही व्यवसाय म्हणून याला स्वीकारलेला आहे, त्यामुळे आमचा त्रास आम्ही कुणाला सांगू शकत नाही. तर हरकत नाही, जे काय ड्युरेशन दिलेलं आहे त्या वेळेमध्ये हे सगळे रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईलच. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्रासह देशभरातील विद्यार्थी जे पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी व्हेरिफिकेशनला केव्हा जायचं या संदर्भामध्ये विद्यार्थी व पालकांची विचारणा होत होती. ऑफिशियली अजून कुठलंही शेड्यूल सी ई टी सेलच्या पोर्टलवर नाही आहे किंवा एम सी सीच्या पोर्टलवर पण कालपर्यंत मी चेक केलेलं तर त्या ठिकाणी सुद्धा तसं काही शेड्यूल जे आहे ते आपल्याला उपलब्ध नव्हतं. परंतु एक विद्यार्थी जो आहे तो परवा तो या सी ई टी सेलच्या शेड्यूल आल्यानंतर तो जे जे मेडिकल कॉलेजला मुंबईला गेलेला होता आणि त्याला त्या ठिकाणी जे ते सर्टिफिकेट हे इश्यू झालेलं आहे किंवा मिळालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. अर्थात तो त्यासाठी इलिजिबल होता, कारण लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये तो येत होता. त्याचं सर्टिफिकेटसुद्धा त्यांनी मला पाठवलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला पालकांना, विद्यार्थ्यांना हेच सांगायचं आहे, जर आपला विद्यार्थी पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये येत असेल तर आता आपण संबंधित ठिकाणी पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायला आताच गेलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला तुमच्यासोबत जे तुमचं जे जुनं सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट, आधार कार्ड, विद्यार्थ्याचा फोटो, नीटचं स्कोअर कार्ड, ॲडमिट कार्ड, इतर सगळे काही सपोर्टिंग डॉक्युमेंट आहेत हे सगळे घेऊन सोबतच काही फॉर्मॅट्स यावर्षी जे ते एम सी सीनं दिलेले आहेत त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. त्या ठिकाणी ती नोटीससुद्धा आहे, त्या ठिकाणी ते फॉर्मॅट आहे, त्या ठिकाणाहून ते तुम्ही डाउनलोड करा. हवं तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक देतो, तिथून तुम्ही त्याला डाउनलोड करा. यावेळेस व्हेरिफिकेशनसाठी जाताना, पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायला जाताना काही फॉर्मॅट्स आपल्याला अगोदरच भरून न्यायचे आहेत. किमान प्रिंटसोबत घेऊन जा.
त्या ठिकाणी असलेल्या तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टरांच्या मदतीनं ते सगळे फॉर्मॅट त्या ठिकाणी भरून आपलं पी डब्ल्यू डी व्हेरिफिकेशन आपण आता करून घ्यावं. महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं तसं रजिस्ट्रेशनसाठी तीस जूनपर्यंत वेळ दिलेला आहे, तीस जुलैपर्यंत वेळ दिलेला आहे. परंतु हा जरी तीस तारखेपर्यंत वेळ असला तरीही सर्टिफिकेटसाठी गेल्यानंतर कदाचित एक दिवस, दोन दिवस तुमचे तिथं त्या ठिकाणी जाऊ शकतात. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायचं असेल, अशा विद्यार्थ्यांनी मोस्ट प्रॉबेबली आजच आपला प्रवास रात्री सुरू करावा, उद्या संबंधित ठिकाणी पोहोचावं आणि रितसर जे काय पॅरामीटर्स आहेत त्याच्यामध्ये जर आपण बसलात तर मग त्या ठिकाणी आपल्याला मोस्ट प्रॉबेबली सोमवारपर्यंत हे सर्टिफिकेट इश्यू होईल, म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत. आणि त्यानंतर त्या सर्टिफिकेटचा वापर करून तुम्ही महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये पी डब्ल्यू डी कोट्यातून अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्हाला किमान एक दोन दिवस रजिस्ट्रेशनला मिळतात. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जरी ऑफिशियली कुठेही नोटीस नसेल तरी या संदर्भातले पी डब्ल्यू डीचे व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहेत. काही विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट मिळालेले आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ आपल्याला मी या ठिकाणी शेअर करतोय. आता कुठं जायचं तर महाराष्ट्रातले विद्यार्थी साधारण एकूण चार ठिकाणी जाऊ शकतात. शॉर्टमध्ये सांगतो. पर्टिक्युलरली फॉर लोकोमोटर डिझेबिलिटीसाठी All India Institute of Physical Medicine and Rehabilitation Centre, मुंबईला. या ठिकाणी लोकोमोटर डिझेबिलिटीशी संबंधित जे विद्यार्थी आहे, ज्यांना हाताचा बाक आहे, पाठीचा कण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा पायाचा प्रॉब्लेम आहे, असे मुलं जे आहेत या ठिकाणी लोकोमोटर डिझेबिलिटीमध्ये जे येतात ते त्या ठिकाणी जाऊ शकतात. त्यानंतर दुसरं जे मुंबईमधलंच लोकेशन आहे ते म्हणजे Grant Government Medical College, J J Hospital Compound, Mumbai. या ठिकाणी ऑल डिझेबिलिटीच्या संदर्भानं तुम्हाला त्या ठिकाणी जाता येतं. ऑल डिझेबिलिटीज म्हणजे काय? लो विजन, स्पी बोलण्याच्या संबंधी काही प्रॉब्लेम असतील, ऐकण्याच्या संबंधी असतील किंवा इतर लोकोमोटरशी संबंधी किंवा अजून काय असतील तर ते सगळे. तर जे जे हॉस्पिटल हे एक दुसरं ऑप्शन त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे, जे की महाराष्ट्रामध्येच असेल. त्यानंतर तिसरं जे ऑप्शन आहे ते सुद्धा मुंबईमधलंच आहे, अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disability, Bandra, Mumbai. या ठिकाणी मात्र फॉर हिअरिंग डिझेबिलिटी ओनली, ऐकण्याशी संबंधित जर काही प्रॉब्लेम्स असतील आपले, हँडिकॅप आपण असाल, कानाने सोप्या भाषेत बहिरे असाल, तर त्या ठिकाणी जे आहे फॉर हिअरिंग डिझेबिलिटीसाठी जे तुम्हाला अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disabilities, Bandra, Mumbai या ठिकाणी आपण जावं. आणि याशिवाय जे जसं जे जे हॉस्पिटलला सगळ्या डिझेबिलिटीच्या संदर्भानं सुविधा उपलब्ध आहेत, तसंच एक महत्त्वाचं लोकेशन महाराष्ट्रातलं दुसरं जे म्हणजे एम्स नागपूर.
या ठिकाणी all disabilities as mention mention in disabilities certificate, जेवढे काय वेगवेगळे डिझेबिलिटीज त्या ठिकाणी मेन्शन आहेत, आपल्या सर्टिफिकेटवर मेन्शन असतील, तर या सगळ्या संदर्भानं नागपूर एम्ससुद्धा तुम्हाला एक पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो जे जे मुलं पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये येतात, त्या सगळ्या मुलांनी जे येतं आता या संबंधित सांगितलेल्या ठिकाणी जाऊन रितसर आपलं व्हेरिफिकेशन करून ते सर्टिफिकेट प्राप्त करावं आणि महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये ते सर्टिफिकेट आपण वापरू शकतो. आता एक महत्त्वाचा विषय, कुणी जावं तर असे विद्यार्थी ज्यांनी नीट परीक्षेचा अर्ज करत असताना पी डब्ल्यू डी ऑप्शन निवडलेलं होतं. काही मुलं म्हणतात, तेव्हा माझ्याकडे सर्टिफिकेट नव्हतं, मी जनरलमध्ये फॉर्म भरला, आता माझ्याकडे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आहे, तर मी जाऊ शकतो का? तर जाऊ शकत नाही. तुमच्याकडं आत्ता पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट असून उपयोग नाही. जेव्हा तुम्ही नीटचा फॉर्म भरला तेव्हा तुम्ही पी डब्ल्यू डी कोट्यातून भरला का, हे महत्त्वाचं आहे. जर भरला असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी एंटरटेन केलं जाईल किंवा तुम्हाला त्या ठिकाणी जे येतं समजून घेतलं जाईल. अदरवाईज तुम्ही म्हणाल की माझ्याकडं तेव्हा नव्हतं म्हणून मी साधा फॉर्म भरला, रेग्युलरमध्ये फॉर्म फॉर्म भरला, आता माझ्याकडे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आहे, यासाठी त्यांना वेळ नाही. नीटचा फॉर्म भरताना पी डब्ल्यू डी आपण मेन्शन केलेलं आहे, तेव्हा आपल्याकडं सर्टिफिकेट होतं, आताही आहे. तर आता जाताना तुमचं ते U D I D card, जे स्मार्ट कार्ड म्हणूया आपण त्याला, पी डब्ल्यू डी मुलांचं certificate, NEET admit card, NEET score card, photo, Aadhaar card आणि जे फॉर्मॅट्स दिलेले आहेत ते सगळे फॉर्मॅट, त्याच्या तुम्हाला लागू असलेला फॉर्मॅटचे प्रिंट वगैरे सोबत घेऊन जा आणि आपलं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढून घ्या. एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. वेळाअभावी बरेच विषय तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत, <clears throat> परंतु ते सध्या शक्य होत नाही आहे. पण एक महत्त्वाची माहिती होती म्हणून तुम्हाला या ठिकाणी शेअर केली. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.